Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या.
सोलापूरच्या नूतन खासदार माननीय कुमारी प्रणितीताई शिंदे यांनी केले दक्षिण सोलापूर तालुक्याचा दौरा. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वीज पडलेल्या कुटुंबाचे सुद्धा सांत्वन करून नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन यावेळी माननीय नूतन खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांनी सरकारला पूर्णपणे यावेळी लोकसभेमध्ये प्रश्न मांडताना हे सर्व मुद्दे मी विशेष करून मांडेल आणि जे काही नुकसान झाले आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील व आजूबाजूच्या सर्व तालुक्यातील व्यवस्थित पाहणी करून सर्वांची झालेली नुकसान भरपाई देण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि तुम्हाला सर्वांना नुकसान भरपाई देऊ घालणार असे आश्वासन ठामपणे यावेळी प्रणितीताईंनी दिले. यावेळी शेतकरी एक प्रकारे त्यांचे सांत्वन झाल्यामुळे शेतकरी थोडे भावूक झाले होते आणि ताईंचा हे आधाराचे शब्द ऐकून शेतकऱ्यांचे मन प्रसन्न झाले, त्यांना बरे वाटले. सगळे शेतकऱ्यांना नेहमी ताई गरिबांसाठी काम करत आलेले आहेत. नेहमी शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांच्या घरी जाऊन विचारपूस करणे, त्यांना मदत करणे असे नेहमी ताई करत आहेत. तीन वेळा आमदार असताना सुद्धा त्यांनी बरेच कामे केलेली आहेत व अशा पद्धतीने सर्वांची झालेले नुकसान भरपाई त्यांनी त्यांना मिळवून दिलेली आहे. तरीही काल झालेल्या पावसामुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देईल असे आश्वासन प्रणितीताई शिंदे यांनी या दौऱ्यानिमित्त दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.